अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण आज चौथ्या श्रावणी सोमवारबद्दल जाणून घेणार आहोत. चौथी शिवामुठ कोणती असणार हे बघणार आहोत. तरी अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, आवडली माहिती तर शेअर करा, लाईक करा. बघता बघता शेवटचा श्रावणी सोमवार आला आहे. चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्टला आहे. हा श्रावणातील शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. ह्या महिन्यात प्रत्येक दिवस देवपूजेत व्रतवैकल्य करण्यात जातो. श्रावण महिन्यात सोमवारी भगवान महादेवांना पूजेसाठी शिवमुठ अर्पण करण्यासाठी महत्त्वाचा असतो. आत्तापर्यंत आपण पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळाची शिवामुठ, दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामुठ आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामुठ भगवान शिवशंकरांना वाहिली होती. आता चौथा शेवटचा श्रावणी सोमवार येणार आहे. आपण कसे पूजन अभिषेक करायचा, कोणती शिवामुठ महादेवांना व्हायची हे आपण बघणार आहोत. तर 2025 या वर्षी श्रावण महिना आता संपत आला आहे. 18 ऑगस्टला शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. श्रावणी सोमवारी सकाळी आपले काम आवरून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शक्यतो पांढरी वस्त्रे श्रावणी सोमवारी घातली जातात. पूजेस सुरुवात करण्याच्या आधी देवपूजा करून घेऊन शिवपिंडीचा आपल्याला मंदिरात किंवा घरच्या घरीच अभिषेक करायचा आहे. ते तुम्ही जलाने, दुधाने, मधाने, दह्याने, ऊसाच्या रसाने तुम्हाला जमेल त्याने शिवपिंडीचा अभिषेक जरूर करायचा आहे. शिवपिंडीचा अभिषेक केल्याने आपल्याला संकटे दूर होण्यास, मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. वेगवेगळ्या पदार्थाने अभिषेक शिवपिंडीवर केला जातो. त्यापासून मिळणारी वेगवेगळी फळे, इच्छापूर्ती वेगवेगळ्या अभिषेकाने होत असते. अगदीच काही न जमल्यास पाण्याने सुद्धा शिवपिंडीवर अभिषेक आपण करू शकतो. मनात भक्तिभावाने भगवान शिवशंकराची उपासना आपण करू शकतो. असो, अभिषेक करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत, महामृत्युंजय मंत्राचे पठण करत, शिवाष्टकम स्तोत्र पठण किंवा श्रवण करत अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेकाचे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. काहीच नाही जमले तर ओम नमः शिवाय हा प्रभावी शिवशंकराचा मंत्र म्हणत अभिषेक करू शकता. त्यानंतर शिवपिंड स्वच्छ करून घ्यावी. जेथे पूजेची मांडणी केली आहे तेथे थोडे अक्षदा, तांदूळ ठेवून त्यावर शिवलिंग ठेवावे. महादेवांना भस्म अर्पण करावा. बेलपत्र, फुले अर्पण करावीत. दीप धूप दाखवावा. त्यानंतर शिवमुठ अर्पण करायची आहे. आत्तापर्यंत आपण शिवामुठ कोणती अर्पण करायची आहे, तर आत्तापर्यंत आपण 3 शिवामुठी भगवान महादेवांना वाहिल्यात. त्याचप्रमाणे चौथी शिवामुठ ही आपल्याला अर्पण करायची आहे. जी शेवटची शिवामुठ आहे ती महादेवांना व्हायची आहे. ती चौथी शिवामुठ असणार आहे जवस.
जशी याआधी तुम्ही वाहिली आहे तशीच चौथी शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. जवस ही शिवामूठ चौथी असणार आहे. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर चौथी शिवामूठ आपल्याला जवसाची अर्पण करून शिवमुठीचा मंत्र म्हणत जवसाची शिवमूठ अर्पण करायची आहे. शिवामुठीचा मंत्र मी आपल्याला स्क्रीनवर देईन. शिवामूठ अर्पण करून महादेवांना भक्तिभावाने पूजा विधी उपवास आपल्याला करायचा आहे. ज्या कोणत्या कोणासही आतापर्यंत उपवास करणे, महादेवांची पूजा करणे, शिवामूठ वाहणे शक्य झाले नसेल त्यांनी चौथ्या सोमवारी तरी नक्कीच भगवान महादेवांची पूजा उपासना जरूर करावी, कारण श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. शिवलीला अमृताचे पठण करावे, शिवामुठीची कहाणी आवर्जून ऐकावी. असे म्हणतात शिवामुठीची कहाणी ऐकल्याने सुद्धा शिवामूठ अर्पण केल्यावर मिळणारे पुण्यसुद्धा आपल्याला फक्त शिवामुठीची कहाणी ऐकल्यावर भेटते. आपण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी ज्या सेवा आपल्याकडून होता होतील तेवढ्या नक्कीच कराव्यात. जन्म ब्रह्मदेवाने दिला, आपले पालन करता श्रीहरी विष्णू आहेत आणि आयुष्याचे अंतिम सत्य मोक्षदाता भगवान श्री शिवशंकर आहेत. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक दिवस महादेवांना, शिवशंकरांना उपासनेचा असतो, पण श्रावणी सोमवारचे महत्त्व जास्त आहे. त्यामुळे भगवान महादेवांना, शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी तुम्ही शिवशंकराची उपासना पूजा आवर्जून सोमवारी करा. तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतील. आशा करते मी दिलेली माहिती आपणास उपयुक्त ठरेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.